नाही म्हणलं का साडेसात पावणे आठ आठ रुपये सव्वा आठ रुपये साडेआठ रुपये साडेआठ आठ पन्नास आठ पन्नास जीडी कर रे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा रुपये साडेबारा पावणे तेरा तेरा रुपये तेराशे तेराशे रुपये तेराशे रुपये मोरे कर रे मोरे मोरे म्हणजे बरं का
गाडी वाट.
सातशे रुपये सव्वा सात साडेसात पावणे आठ एक हजार रुपये अकरा रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे पाच रुपये बाराशे दहा रुपये बाराशे पंचवीस रुपये बाराशे पन्नास रुपये बाराशे पंचावन्न रुपये बारा पंच पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये आर आर कर रे आर आर पन्नास रुपये चारशे रुपये चारशे पाचशे रुपये पाचशे मांडरे तीनशे हे यार चांगलीच तुम्ही तीनशे मांडरे ए तिला फोड भाऊ.
फोटो म्हणजे आम्ही दिसलं पाहिजे.
एक पन्नास दोनशे रुपये तीनशे सव्वा तीन साडेतीन पावणे चार चार रुपये चारशे रुपये पाचशे रुपये मांडरे दोनशे तीनशे सव्वा तीन सातशे रुपये सातशे मांडरे चारशे पन्नास पाचशे पन्नास सहाशे रुपये सहाशे सहाशे रुपये सहाशे मांडरे
पाचशे, दोनशे,
दोनशे अडीचशे तीनशे रुपये दोनशे रुपये मांडरे
दोनशे, अच्छा
चार गोणे घालू.
चारशे पन्नास चार पन्नास पाचशे रुपये पाचशे पाचशे रुपये
जेटी, हा बोला.
पाचशे रुपये पाचशे मांडरे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे पंचवीस बाराशे पन्नास पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे दहा पंचवीस पन्नास चौदा रुपये चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे वाढरे सहाशे रुपये सातशे रुपये सव्वा सात सव्वा सात साडेसात आठशे रुपये आठशे आठशे मांडरे तीनशे रुपये सव्वा तीन रुपये सव्वा तीन मांडरे एक हजार रुपये एक हजार पंचवीस एक हजार पन्नास अकरा रुपये सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये
जेटी. नाही एवढं काही नाही, शंभर एक रुपये करंट आहे, बाकी एवढं नाही काही. ए युगुन मारे
बाबा खाली उतरा बरं.
बाराशे पंचवीस रुपये बाराशे पन्नास रुपये बाराशे पन्नास बाराशे पन्नास रुपये बारा पन्नास सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा रुपये अकरा साडे अकरा पावणे बारा बारा साडेबारा तेराशे रुपये तेराशे पंचवीस रुपये तेरा पन्नास तेरा पन्नास पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर रुपये तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तवले कर रे गाडी दोनशे पन्नास तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे मांडरे आठशे रुपये आठशे मांडरे बारा पन्नास तेराशे रुपये तेराशे तेराशे रुपये चांगले रे
एक गोणी एक गोणी परत
हा बाराशे एम एस.
तेराशे मांडरे.
सात गोण्या. ए, पुढं पाठवा.
अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा रुपये तेराशे पाच रुपये तेराशे दहा रुपये तेराशे दहा रुपये तेराशे पंचवीस पन्नास रुपये तेरा पंच्याहत्तर ऐंशी रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे मांडरे दोनशे तीनशे सव्वा तीन साडेतीन चार रुपये साडेचार पाच सहा साडेसहा पावणे सात सात रुपये सातशे सातशे रुपये
पंचवीस, पंच्याहत्तर, मांडा. आर टी पाचशे बदलाय रे.
सातशे रुपये सातशे सातशे रुपये सातशे सात सव्वा तीन साडेतीन सातशे रुपये सातशे सातशे रुपये सातशे पाच रुपये पंचवीस रुपये सातशे पन्नास रुपये आठशे रुपये आठशे आठशे मांडरे शंभर दोनशे रुपये ए नको तू दोनशे रुपये दोनशे
पाच आठशे दोनशे. हे कोणाचं आहे रे? हे कोण आहे भावड्या?
राजू तो का दोनशे ऐंशी
हा राजू. हा
रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये फुलीकार अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न साठ तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा रुपये चौदाशे हे काय रे चौदाशे रुपये एक हजार चारशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे ठीक आहे चालतं का?
सईद पाच पंचावन्न. वेगळे बोलू आता ते डागिले
अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा मान चौदा
तवले कोण डागी इकडे फेकायला लागला.
तेराशे पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर रुपये मांडरे सहाशे रुपये सातशे रुपये सातशे सातशे मांडरे एक हजार रुपये एक हजार पंचवीस एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास अकरा रुपये सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये बाराशे.
सीएम कर जटी द्या म्हणून इथे डागी परत कर ना.
ए पुढे कर रे आर
अरे गाडी काय व्हायची पुढे बस.
दोन तीन चार सव्वा चार साडेचार पावणे पाच पाच साडेपाच सहा साडेसहा सात रुपये आठशे रुपये आठशे आठशे रुपये आठशे आठशे पाच आठशे पाच मांडरे दोनशे तीनशे चारशे सव्वा चार साडेचार पाचशे रुपये पाचशे पाचशे रुपये दोनशे रुपये दोनशे तीनशे रुपये तीनशे रुपये शेतकरी सातशे रुपये आठशे साडेआठशे नऊशे रुपये नऊशे पाच रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार चौलेकार अकरा रुपये सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा पावणे तेरा तेराशे रुपये तेराशे चौलेकर रे.
आठशे जटी दोनशे दोनशे सहित आठ पन्नास तीन हजार चौले सव्वा बारा सव्वा साडे चौले.